Namaskar, Mumbai तकच्या मोठी बातमी या लाईव्ह बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी अनुजा, आपल्यासोबत आहेत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी. आजचा विषय आपण घेतलेला आहे जो कदाचित पटकन जर दिवसभरातल्या बातम्या पाहिल्या नसतील तर बुचकळ्यात पडणारा ठरेल, तो म्हणजे की जनतेच्या मनातला मुख्यमंत्री पार्ट टू. पार्ट टू का म्हणतोय याबद्दल आपण बोलूच, पण तो पार्ट टू का आहे हे सगळ्यात पहिले सांगूया. नुकतंच eknath shinde यांच्या शिवसेनेचे खासदार आहेत dhairyasheel mane, त्यांनी एका कार्यक्रमात केलेल्या वक्तव्यामध्ये असं म्हटलं की शिंदेजी, तुमच्या नावापुढे आता जे एक उपमुख्यमंत्री लागलेला आहे ती एक टेक्निकल गोष्ट आहे किंवा शासन त्या पद्धतीने तुम्हाला म्हणतंय, पण खरे जनतेच्या मनातले मुख्यमंत्री मात्र तुम्हीच आहात. आता eknath shinde हे मुख्यमंत्री व्हावे अशी स्वाभाविकपणे शिवसैनिकांची इच्छा ही होतीच, पण तसं काही निकालानंतर घडलं नाही. जेव्हा की eknath shinde यांच्या शिवसेनेचा कामगिरी किंवा परफॉर्मन्स जो आहे तो एक चांगल्या पद्धतीने राहिलेला होता. त्यांचे जेवढे आमदार हे त्यांच्यासोबत होते त्याच्याहून काहीसे आमदारांची संख्या ही त्यांची वाढली सुद्धा. एक पंच्याऐंशी ते शंभरच्या घरामध्ये जागा लढवून त्यांचे एक सत्तावन्न पर्यंत आमदार आले, म्हणजे काही त्यांना सहयोगी सुद्धा आलेले आहेत, अपक्ष आलेत, पण त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. अशा पद्धतीने तो आकडा वारंवार समोर आणला जातो. ठाकरेंपेक्षा कसे आमचे आमदार जास्त निवडून आले हे सांगितलं जातं, पण त्या पलीकडे जाऊन किंवा किंबहुना त्याच्याहून दुप्पट जेवढे भाजपचे आमदार आलेले आहेत त्यामुळे स्वाभाविकपणे भाजपनेच मुख्यमंत्री पदावर दावा ठोकला आणि सरते शेवटी devendra fadnavis हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. पण त्याही वेळेला ज्यावेळेला मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली जाणार होती तेव्हाही एकनाथ शिंदेने अगदी शेवटच्या क्षणाला कुठेतरी कन्फर्मेशन दिलं आणि मग eknath shinde हे तिथे आले. म्हणजे चार वाजताचा शपथविधीचा सोहळा होता, शिंदे तीन वाजेपर्यंत काही ठरत नव्हतं. शिंदेंनी सरकारमध्ये राहावं याच्यासाठी शिवसैनिकांच्या पत्रकार परिषदा होऊ लागलेल्या होत्या आणि यानंतर सुद्धा आपण बऱ्याचदा हा मुख्यमंत्री पदावरचा ड्रामा किंवा नाट्य या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या होत्या आणि खूप काळ eknath shinde यांच्या मनामध्ये आपण मुख्यमंत्री झालो नाहीत याची सल ही कायम आहे याही चर्चा होत होत्या. पण आता मात्र शिवसैनिकच बोलायला लागलेले आहेत, जेव्हा की ते त्याच युतीमध्ये आहेत ज्या युतीचे devendra fadnavis हे महत्वाचे नेते आहेत, तेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, तरीही हे म्हटलं जात आहे की जनतेच्या मनातले हे मुख्यमंत्री तुम्हीच आहात. का अशा पद्धतीने म्हणजे हे का अशा पद्धतीने डिवचलं जात आहे आणि आपण पार्ट टू सुद्धा याला का म्हणतोय? मला असं वाटतं आपण त्याची पण एक उजळणी प्रेक्षकांना द्यावी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे शिवसैनिक म्हणाले असते किंवा होर्डिंग बिल्डिंग कुठे लागलं असतं तर गोष्ट वेगळी होती, पण हे शिवसेनेच्या पब्लिक प्लॅटफॉर्मवरती शिवसेनेचे हातकणंगलेचे खासदार dhairyasheel mane ह्यांनी दिलेलं स्टेटमेंट आहे, ही गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. म्हणजे ते कोणी फक्त शिवसेनेचे कोणी काय शिवसैनिक नाही आहेत किंवा कार्यकर्ते नाही आहेत, त्याच्यामुळे त्या स्टेटमेंटला एकतर महत्त्व आहे. दुसरी गोष्ट अशी की हे पार्ट टू का म्हणतो हे आपण म्हणजे लोकांना महाराष्ट्रामध्ये आपला जो प्रेक्षक आहे त्याला साधारणतः या गोष्टी चांगल्या पद्धतीने आठवत आहेत, आपण आतापर्यंत अनेकदा बघितलेल्या आहेत या गोष्टी.
पार्ट टू एवढाच करता म्हणतोय की जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री ही टर्म महाराष्ट्राने दहा वर्षापूर्वी साधारण दोन हजार पंधरा त्यावेळेस ऐकलेली होती.
दोन हजार पंधरा.
त्यावरनंही त्याच्यावरनं फार मोठा गदारोळ झालेला होता. अर्थात त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस ती भारतीय जन विदिन भारतीय जनता पार्टीची टर्म आलेली होती आणि ती पंकजा मुंडे यांनी त्यांचा जो कार्यक्रम होता भगवान गडावरती तिथे त्यांनी ही टर्म वापर किंवा गोपीनाथ गडावरती कार्यक्रम होता तिथे त्यांनी ही टर्म वापरलेली होती अमित शहांच्या उपस्थितीमध्ये की जनतेच्या मनातली मुख्यमंत्री वगैरे अशा पद्धतीने. पण त्यावेळची गोष्ट वेगळी होती. त्यावेळेस भार भारतीय जनता पार्टीचं सरकार पहिल्यांदाच आलेलं होतं. devendra fadnavis हे काही क्लिअर नेते त्या तोपर्यंत झालेले नव्हते. त्याला आपण म्हणतो ना फर्स्ट अमंग इक्वल्स, म्हणजे साधारणतः समान ताकदीचे नेते आणि त्यांच्यापैकी एकाला मुख्यमंत्री त्यावेळेस भारतीय जनता पार्टीने चूज केलं होतं. ज्यांच्या पारड्यामध्ये देवेंद्र फडणवीसांनी आपल्या नरेंद्र मोदींनी त्यांचं हे टाकलं की नाही ह्यांना आपण मुख्यमंत्री केलं पाहिजे, कारण त्यावेळेस अनेक नावं चर्चेमध्ये होती. देवेंद्र फडणवीस, विनोद तावडे, पंकजा मुंडे, एकनाथ खडसे अशी विविध नावं त्यावेळेस चर्चेमध्ये होती. अगदी नितीन गडकरींचं नावसुद्धा घेतलं जात होतं आणि त्याच्यातनं देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्रीपदासाठी फायनल झाले त्या त्यावेळेस. सो त्यावेळची परिस्थिती वेगळी होती. पण हळूहळू सोळा सतरा नंतर ज्या पद्धतीने देवेंद्र फडणवीसांनी महाराष्ट्रातल्या भारतीय जनता पार्टीवरती आपला पूर्ण वर्चस्व कायम केलं, त्याच्यानंतर तो वादविवाद ऑल डायडाऊन होत गेला आणि एकोणीस नंतर तर ती गोष्ट कायमचीच संपली असं आपण म्हटलं पाहिजे. म्हणजे यावेळेस तर निवडणूक झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीचा मुख्यमंत्री व्हायची पाळी आली तर कोण होणार मुख्यमंत्री हे म्हणजे हे कोड्यात टाकणारा सुद्धा प्रश्न राहिला नव्हता. इथपर्यंत परिस्थिती क्लिअर झालेली होती त्या ह्याच्यामध्ये. सो आता हे आता त्या गोष्टीचा आणि ह्याचा आपण कशा पद्धतीने हे बघतोय आपण असं आपण बघितलं पाहिजे. तर मुळात कसं आहे की मुख्यमंत्री होता आलं नाही की मग बऱ्याचदा असं म्हटलं म्हणजे एक रेटॉरिक असतं ते की ठीक आहे मुख्यमंत्री नाही झालो तर काय झालं, मी जनतेच्या मनातला मुख्यमंत्री आहे, लोकांच्या मनात मुख्यमंत्री आहे. हे पक्षांतर्गत फाईटमध्ये किंवा विरोधी पक्षाच्या ह्याच्यामध्ये सुद्धा आपण एक समजू शकतो. पण आत्ताची परिस्थिती की ज्याच्या वेळेस शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये खास करून वरच्या नेतृत्वांमध्ये म्हणजे महाराष्ट्रातल्या नेतृत्वामध्ये परिस्थिती काही प्रमाणामध्ये व्होलेटाईल आहे. शिंदेंचा दबदबा कायम आहे याच्याबद्दल वाद नाही आहे, पण तरीसुद्धा सतत अशा पद्धतीचं प्रोजेक्शन हे फडणवीस किंवा भारतीय जनता पार्टीकडनं मंजूर होईल का? शिंदेंना सांभाळून घ्यायचं आहे ही भारतीय जनता पार्टीची भूमिका स्पष्ट जरी करण्यात आलेली असली, वेगवेगळ्या पद्धतीने आपण त्याची चर्चा त्या शुक्रवारी केलेली होती, त्याच्यामध्ये जर ह्या गोष्टी स्पष्ट झालेल्या असतील तरीसुद्धा dhairyasheel मानेंचं हे स्टेटमेंट हे काय म्हणतात त्या त्या भाषण करता करता आलेलं स्टेटमेंट आहे. बऱ्याचदा कार्यकर्त्यांना किंवा आपल्या नेत्यांना आपल्या वरिष्ठांना खुश करण्यासाठी म्हणून दिलेलं स्टेटमेंट आहे का हे अशा पद्धतीचा माहोल कायम राहावा यासाठी करून दिलेलं स्टेटमेंट आहे. याचं कारण असं आहे कॉमन आधी सी एम म्हणजे कॉमन मॅन होता, ते कॉमन मॅनचं डेडिकेटेड टू कॉमन मॅन झालं म्हणजे डी सी एम, ही नवीन व्याख्या त्याच्या वेळेस झालेली होती. त्यानंतर ज्याचा तू उल्लेख केलास त्या पद्धतीने प्रत्येक प्रेस कॉन्फरन्समध्ये खुर्ची बदलली आहे, हे झालंय ते झालंय, असं सतत गेले काही दिवस सुरू होतं. त्याच्यावरनं अजित पवारांनी टॉन्ट सुद्धा मारलेला होता की मनातनं काही जात नाही म्हणून. आता हे त्यांच्याच मनातनं जात नसेल तर हे शिवसेनेच्या इतर नेत्यांच्या मनातनं पण जात नाहीये, हे अधोरेखित करणारं हे स्टेटमेंट आहे असं त्याच्या त्याच्याकडे बघितलं पाहिजे. त्याच्यातनं जे कन्फ्युजन क्रिएट होऊ शकतं त्या गोष्टीतनं की ह्याला फुलस्टॉप लागलाय का, मुख्यमंत्री कोण असणार ह्याला, का हे पुन्हा एकदा उफाळून येऊ शकतं महाराष्ट्रामध्ये, ह्याची सुरुवात या स्टेटमेंटने झालेली आहे असं आपण त्याच्यामध्ये नक्कीच म्हणू शकतो. अनुजा,
पण मला त्याच्या टायमिंगबद्दल सुद्धा बोलायचं आहे की हे आता का बोलण्यात येते. एक कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये काही ह्याच्यावर बोलण्याची अशी काही त्याची टेक्निकली गरज नव्हती, त्या कार्यक्रमामध्ये केलेलं वक्तव्य आहे. तर आत्ताच हे का बोलण्यात येत आहे की जनतेच्या मनातला मुख्यमंत्री, मला दोघांच्याही पार्श्वभूमी समजून घ्यायच्या तुमच्याकडनं की पंकजा मुंडेंनी दहा वर्षांपूर्वी केलेलं ते वक्तव्य, त्याची ती बॅकग्राऊंड, पंकजा मुंडे आणि devendra fadnavis यांच्यामध्ये पण एक राजकीय वैर असल्याचं बऱ्याचदा बोललं जातं किंवा एक सुप्त संघर्ष असल्याचं बऱ्याचदा बोललं जातं.
सुप्त संघर्ष म्हणूया.
तर त्या अनुषंगाने त्यांनी केलेल्या वक्तव्याची पार्श्वभूमी आणि त्याच्यानंतर झालेले त्याचे परिणाम आणि आज dhairyasheel मानेंनी केलेलं त्यांचं वक्तव्य आणि त्याची पार्श्वभूमी किंवा त्याचं टायमिंग, याच्याबद्दल काय सांगा?
सी, त्यावेळची परिस्थिती खूप क्लिअर होती अनुजा. बेसिकली मी म्हटलं तसं त्याला पार्श्वभूमी होती की मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यावरनं एक सुप्त संघर्ष होता. मुख्यमंत्रीपद नाही मिळणार, त्याच्यानंतर सुद्धा वरिष्ठ मंत्रीपद मिळणार ह्या बाबतीतही क्लॅरिटी होती. त्यावेळेस ही गोष्ट त्याच वेळेस क्लिअर झालेली होती की काय म्हणतात म्हणजे शपथविधी झाला तेव्हा सहा लोकांनी एकत्र शपथविधी घेतला होता, शपथ घेतली होती आणि त्यातले चार जण जे होते ते मुख्यमंत्रीपदाच्या रेसमध्येच होते असं म्हटलं जात होतं की त्यांना मुख्यमंत्री व्हायचं होतं किंवा त्यांच्याबद्दल विचार काही प्रमाणात झाला होता असं म्हटलं जातं. सो त्याच्यामुळे ते सगळे इक्वल होते आणि त्याच्यानंतर आपल्या पाठीराख्यांना आपल्याबरोबर ठेवण्यासाठी, कारण त्या पद्धतीने त्यांच्याकडे बघितलं जात होतं. मुळात ह्याची सुरुवात कुठून झाली तर गोपीनाथ मुंडे यांना केंद्रीय म्हणजे केंद्रामध्ये जेव्हा मोदींचं सरकार आलं दोन हजार चौदा मेमध्ये, सोळा मेला सरकार त्यांनी शपथ शपथ झाली त्यांची, त्यावेळेस ही चर्चा अशी होती की गोपीनाथ मुंडेंना कदाचित मंत्रिमंडळात घेतलं जाणार नाही म्हणून. का? कारण मोदींचं असं म्हणणं होतं की गोपीनाथ मुंडे तर महाराष्ट्रात मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. त्यावेळेस तर शिवसेना भाजपचं फाटलंही नव्हता, तेव्हापासून अशी चर्चा होती की त्यांना इथे पाठवलं जाईल म्हणून, महाराष्ट्रात पाठवलं जाईल म्हणून. त्याच्यानंतर नितीन गडकरी यांनी जाऊन सांगितलं की नाही, जर त्यांनी शपथ नाही घेतली गोपीनाथ मुंडेंनी तर मला तोंड दाखवायला जागा राहणार नाही महाराष्ट्रामध्ये, त्याचे अर्थ वेगळे काढले जाऊ शकतात. गोपीनाथ मुंडे महाराष्ट्रातले एक महत्त्वाचे आणि मोठे नेते आहेत आणि इन ट्रू स्पिरिट महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये लोकप्रिय किंवा लोकांमध्ये मान्यता असलेले नेते आहेत, ज्यांच्या पाठी फॉलोअर आहेत मोठ्या प्रमाणामध्ये, त्याच्यामुळे त्या अशा पद्धतीने जाणं त्याचा मेसेज चुकीचा जाऊ शकतो. त्याच्यामुळे गोपीनाथ मुंडे हे मंत्रिमंडळात पण आले, पण दुर्दैवाने त्यांचा त्यांचा मृत्यू झाला दोनच महिन्यामध्ये. त्याच्यानंतर पंकजा मुंडे यांना त्या पद्धतीची संधी मिळू शकते का अशी एक चर्चा सुरू झाली होती. अर्थात पंकजा मुंडे फर्स्ट टाईम आमदारच होत्या तोपर्यंत, दोन हजार नऊमध्ये त्या पहिल्यांदा आमदार झालेल्या होत्या आणि चौदामध्ये त्या पुन्हा एकदा त्यांना संधी मिळू शकणार होती, कारण त्यांचं तिकीट तिकडनं ऑलमोस्ट कन्फर्मच मानलं जात होतं. तर ही पार्श्वभूमी त्याच्यामध्ये होती आणि त्यांच्या पाठीराखा वर्ग जो होता गोपीनाथ मुंडेंचा, त्यांच्या पाठी असलेला जो वर्ग होता त्यांना कधी कधी एक सांगा खुश करण्यासाठी म्हणूया किंवा त्यांना एक आशा ठेवण्यासाठी म्हणूया, त्या पद्धतीचं स्टेटमेंट, नाही मी खरं तर जनते नाही मी मुख्यमंत्री झाले तरी काय झालं, तुमच्या मनात काही असेल पण मी जनतेच्या मनातली मुख्यमंत्री, त्याला एक आपण एक रेटॉरिक म्हणतो ना, त्या पद्धतीचं ते रेटॉरिक होतं. इथे मात्र गोष्ट वेगळी त्याच्यामध्ये बघितली जाऊ शकते अनुजा. दोन गोष्टींमधला फरक आहे हा. There is a rhetoric की कधी कधी आपल्या पाठीराख्या वर्गाला हो नाही मी मुख्यमंत्री होणार, उद्धव ठाकरेंच्या बाबतीत नाही का हे सांगत असत, संजय राऊत सतत सांगतात की नंबर वन मुख्यमंत्री आणि हे ते वगैरे, पंतप्रधान पण होऊ शकतात वगैरे, असं ते जे असतं त्याला रिटॉरिक म्हणतात. शरद पवारांबद्दल पवारांना पंतप्रधान होऊ शकतात विशिष्ट परिस्थितीमध्ये असं दोन हजार नऊ आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये एन सी पीच्या लोकांकडनं सांगितलं जातं, पण ते रिटॉरिक असतं बेसिकली, नंबर्स अत्यंत महत्त्वाचे असतात ह्याच्यामध्ये. इथे मात्र परिस्थिती वेगळी आहे. इथे कसं आहे की eknath shinde ऑलरेडी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. There is still a competition. They Eknath Shinde गेल्या वेळेस मुख्यमंत्री असताना त्यांनी एक सर्वे आणलेला होता, एक सर्वे आलेला होता. त्या सर्वेमध्ये कम्पॅरिझनमध्ये देवेंद्र फडणवीसांचं नावसुद्धा घेण्यात आलेलं होतं आणि त्यांच्या तुलनेमध्ये एकनाथ शिंदेची पॉप्युलॅरिटी जास्त आहे हे दाखवल्यानंतर शिवसेनेकडनं ज्या पद्धतीने रिली रिलीजेस करण्यात आली, म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट करण्यात आली न्यूजपेपर्समध्ये, त्याच्यातनं सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांकडनं अत्यंत तीव्र प्रतिक्रिया त्यावेळेस आलेल्या होत्या. त्या प्रतिक्रिया आल्यानंतर त्या प्रतिक्रिया आल्यानंतर शिंदेकडनं पण त्याचा कुठेतरी क्लॅरिफिकेशन द्यायचा प्रयत्न झाला की नाही हे असं नाही आहे वगैरे वगैरे, आणि तो एक समेट करण्याचा प्रयत्न सुरू झाला. पण ही कॉम्पिटिशन तेव्हापासूनच क्लिअर त्याच्यामध्ये झालेली होती आणि त्याचे पडसाद आपल्याला दिसले विधानसभा निवडणुकीनंतर निकालानंतर आलेल्या ह्याच्यामध्ये आपल्याला ते पडसाद दिसले. हे जर पडसाद त्याच्यामध्ये होते तर त्या पडसादांमुळे काय परिस्थिती निर्माण झाली हे आपण बघितलं. आता त्याला फुलस्टॉप लागलाय असं म्हटलं जात होतं, फुलस्टॉप लागलाय असं म्हटलं जात होतं की आता या गोष्टी संपलेल्या आहेत, पण तरीसुद्धा ही गोष्ट अजूनही जिवंत आहे हेच या स्टेटमेंटमधनं आपल्याला कुठेतरी बघायला मिळत आहे.
दोन तीन प्रेक्षकांच्या मी कॉमेंट्स वाचते. एक मंदार दामले त्यांनी म्हटलेलं आहे की असं म्हणून काही होत नाही हो, game is important, number game is important. बीजेपीकडे एकशे सदोतीस नंबर आहे आता आणि दोन हजार बावीसमध्ये युबीटी गव्हर्नमेंट जाणं महत्वाचं होतं म्हणून नॅचरली शिंदे सीएम झाले असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे. आर आर शाह यांचंही म्हणणं आहे की साहिलजी, मरा महाराष्ट्राच्या मतदारांनी एकशे बत्तीस सह देवेंद्र फडणवीस यांना सीएमसाठी कॉल दिला आहे, हे मान्य केलं पाहिजे, अकारण मनातील इत्यादीला महत्व देता कामा नये. राजकुमार तपाडिया यांचंही असंच काहीचं म्हणणं आहे की जनतेनं दाखवून दिलेलं आहे की जनतेच्या मनात काय आहे आणि म्हणून सलग तीन वेळा भाजप आणि भाजप मित्रपक्षाला महायुतीत लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत पूर्ण बहुमत देण्यात आलेलं आहे. तिघांनाही काही उत्तर द्यायचंय?
आता हे होणारच होतं बेसिकली. सी कसं आहे की शेवटी पॉलिटिक्समध्ये नंबर्स महत्त्वाचे असतात, त्याच्यामुळे त्याच्याबद्दल वादच नाही अजिबात की भारतीय जनता पार्टीकडे नंबर्सच एवढे मोठे आहेत की ते नंबर्स एवढे मोठे आहेत म्हटल्यानंतर दुसरा काही चॉईसच नाही आहे मुख्यमंत्री केल्याशिवाय. पण तरीसुद्धा परिस्थिती अजूनही क्लिअर नाही आहे, ही गोष्ट कुठेतरी सांगायचा प्रयत्न केला जातो आहे का? अजूनही ॲसर्शन केलं जातं आहे का की एखादी विशिष्ट परिस्थितीनंतर निर्माण झाली? हे बघ, एक लक्षात घे, एक बॅकग्राऊंड आपण लक्षात घेऊया.
मग त्याच अनुषंगाने एक पुढचा पण प्रश्न आहे. आदित्य मोठे म्हणून आपले एक रेग्युलर व्ह्युअर आहेत, प्रेक्षक आहेत, त्यांनी म्हटलेलं आहे की देवेंद्र फडणवीस यांचं मंत्रिमंडळातल्या अनेक जणांच्या विरोधामध्ये किंवा सरकारच्याही विरोधाची, सरकारची जी प्रतिमा आहे त्यालाही डाग लावण्याचे प्रयत्न सुरू आहेत आणि मंत्रिमंडळातल्या काही सदस्यांच्या विरोधात सुद्धा ॲलिगेशन्स होत आहेत. तर this is Shah strategy to weaken Devendra Fadnavis influence within B J P, strengthen the anti D F faction, build rival power base within Yuti.
हे अमित शहा करतायत की नाही मी नाही हे सांगू शकत, मला नाही वाटत की तशी परिस्थिती असेल, करत असतील तर आपल्याला माहीत नाही. पण एवढं मात्र मी नक्कीच सांगू शकतो की हे कुठेतरी ना शिवसेना भारतीय जनता पार्टीमध्ये एवढ्या म्हणजे हे फारच छोट्या लेवलला आहे खरं तर, पण त्यावेळेस चौदा ते एकोणीस आठव उद्धव ठाकरेंच्याकडनं सतत अशा पद्धतीची स्टेटमेंट्स यायची कुठे ना कुठेतरी. म्हणजे उद्धव ठाकरेंकडनं जरी येत नसतील तरी सामनात नाही यायची, कधी अजून कोणाकडनं यायची. हे स्टेटमेंट थेट चॅलेंज आहे देवेंद्र फडणवीसांना आपण बघितलं तर, की जनतेच्या मनातल्या मुख्यमंत्री, हे थेट चॅलेंज आहे ही गोष्ट. आणि त्याच्यामुळे जर बघितलं तर भारतीय जनता पार्टीने रेस्ट्रेंट ठेवलेलं आहे कुठेतरी. ज्या प्रतिक्रिया आलेल्या आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने भाजपच्या नेत्यांकडनं तीव्र प्रतिक्रिया, त्यावेळेस तर प्रवीण दरेकर आणि या लोकांनी प्रतिक्रिया दिल्या होत्या ज्यावेळेस त्या ॲडव्हर्टाइजमेंट्स आणल्या होत्या, त्या आल्या होत्या त्यावेळेस. यावेळेस तर कोणीही याच्याबद्दल प्रतिक्रिया देत नाही.
मला त्या प्रतिक्रियेवर पण यायचं आहे, पण जो मुद्दा त्यांनी पण मांडला त्या अनुषंगाने देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये इटसेल्फ भाजपमध्ये सुद्धा काही नेते आहेत याबद्दल बऱ्याचदा बोललं जात होतं. त्याच्यामधली काही नावंही उघडपणे घेतली सुद्धा जात होती आणि अगेन त्याच्या मागे हीच होतं की त्यांना मुख्यमंत्री होण्याची मनीषा होती, ते त्यांना होता आलं नाही. त्या तुलनेमध्ये मात्र देवेंद्र फडणवीस हे ज्युनियर होते, पण त्यांची संधी तिकडे लागून लागली किंवा त्यांना ती संधी मिळाली, यावरनं सुद्धा बऱ्याचदा चर्चा झालेली आहे आणि म्हणूनच भाजपमध्ये इटसेल्फ फडणवीस यांच्या विरोधातला सुद्धा एक गट ऍक्टिव्ह आहे असं म्हटलं जात होतं. त्याच अनुषंगाने मग पंकजा मुंडेंचं जे वक्तव्य याचं त्याहीकडे बऱ्याचदा पाहिलं गेलेलं आहे. तर आता सुद्धा एकनाथ शिंदेचं वक्तव्य हे त्या अंगाने पाहिलं जाऊ शकतं का, असाही त्याचा आपण अर्थ लावू शकतो जे मोठे म्हणाले.
हे बघ कसं आहे की त्यात मी फरक पुन्हा एकदा सांगतो त्याच्यामध्ये. सी शेवटी विदिन पार्टी जर अशा पद्धतीचा वॉर असेल तर कमीत कमी तुम्हाला तो चान्स असतो की असं बऱ्याचदा होतं की उद्या जर देवेंद्र फडणवीसांचा आणि केंद्रातल्या नेतृत्वाचं वाजलं आणि त्यांना रिप्लेस करायची वेळ आली तर अशा परिस्थितीमध्ये जो तुम तुमचा थेट कॉम्पिटिटर आहे त्याला संधी मिळू शकते. विदिन पार्टी वॉर आहे त्याच्यामुळे त्या ती कारण शेवटी ते एकाच पक्षातलंही आहे, ठीक आहे. किंवा जर त्यांचं एलिव्हेशन झालं तर कदाचित त्यांना ती संधी मिळू शकते, नंबर टू तयार असतो. आसाममध्ये झालेलं आहे, सर्वानंद सोनोवाल तिकडे मुख्यमंत्री केलं पहिल्या टर्ममध्ये आणि त्याच्यानंतर हेमंत बिश्व शर्मा जे त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होते त्यांना मंत्री केलं, मोहन यादवना मुख्यमंत्री केलं मध्य प्रदेशमध्ये. सो ती एक पॉसिबिलिटी राहते. इथे दोन पक्षच वेगळे आहेत कम्प्लिटली. आणि ही आणि आत्ताच काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की भारतीय जनता पार्टीचा सहा तारखेला जो स्थापना दिवस होता त्याच्यामध्ये eknath shinde भारतीय जनता पार्टीची उत्तरोत्तर प्रगती होत जावी अशा पद्धतीचं ट्विट करताय. म्हणजे उद्या जर भाजप शतप्रतिशत झालं तर त्यांचा चान्स जातो, हेही त्यां हे का नाही त्यांच्या लक्षात आलं मला कळत नाही, पण असं ट्विट त्यांनी केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे ट्विट एका बाजूला होत असताना दुसऱ्या बाजूला जनतेच्या मनातला मुख्यमंत्री eknath shinde अशा पद्धतीचं स्टेटमेंट धनंजय dhairyasheel मानेंकडनं येणं, याचा अर्थ काय निघतो? उद्या ज्या पद्धतीने शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं दोन हजार एकोणीसमध्ये वाद झाला, त्याचं पर्यवसन महाराष्ट्राचं अख्खं राजकारण बदलण्यामध्ये झालं, ती गोष्ट अजूनही कायम आहे असा त्याचा अर्थ निघतो का? तेवढ्या ब्लेटंट लेवलला ते कदाचित वाद आत्ताच्या परिस्थितीमध्ये नसतील, पण ते तिथपर्यंत पोचू शकतात का? आत्ताच वक्फ बिलावरनं काही दिवसांपूर्वी पार्लमेंटमध्ये मतदान झालं, लोकसभेत आणि राज्यसभेमध्ये. लोकसभेच्या मतदानामध्ये एक गोष्ट स्पष्टपणे दिसून आली की अजूनही विरोधी पक्ष एकत्र पूर्णपणे आहेत. दोनशे एकोणचाळीस विरोधी पक्षांच्या खासदारांनी त्याच्यावरती मतदान केलेलं आपण बघितलं आणि दोनशे अठ्ठ्याऐंशी सत्ताधारी खासदारांनी मतदान केलं. ह्याचा अर्थ काय की अजूनही एखादी महत्त्वाचं बिल पास करून घेणं, सत्तेमध्ये राहणं किंवा सत्ता चालवणं याच्यासाठी त्यांच्याबरोबर असलेल्या सहकारी पक्षांची भारतीय जनता पार्टीला पूर्ण आवश्यकता आहे. ती आवश्यक ते जर बरोबर नसतील तर त्यांना एखादं महत्त्वाचं बिल पास करून घेणं हे डिफिकल्ट आहे. आत्ताच्याही परिस्थितीमध्ये Shiv Sena, J D U, T D P या सगळ्या पक्षाच्या सहकारी पक्षाच्या खासदारांनी, एल जे पी या सगळ्या चार प्रमुख सहकारी पक्षाच्या खासदारांनी भाजपच्या बाजूने मतदान केलं, त्याच्यामुळे ते बिल पास होऊ शकलं, हेही त्याच्यामध्ये स्पष्ट झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये साधारणतःच एक वाट वाटत होतं की आता eknath shinde यांना त्या त्यांच्या महत्त्वाकांक्षेवरती किंवा त्यांच्या पक्षाच्या महत्त्वाकांक्षेवरती कुठेतरी आळा घालण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टीकडनं होईल किंवा कमीत कमी त्यांना शांत करण्याचा प्रयत्न त्यांच्या, हे बघ जरुरी नाही की अशी स्टेटमेंट दिल्यामुळे उद्या अचानक भाजपच्या नेत्यांचं मन बदलून जाईल आणि ते म्हणतील नाही नाही आपण त्यांना एक परत संधी देऊ, असं काही होणार नाही त्याच्यामध्ये. पण तरीसुद्धा त्यांची दावेदारी कायम राहील. प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस निवडणुकीमध्ये ते दोन पक्ष एकत्र बसतील त्यावेळेस त्या त्या पद्धतीचे वादविवाद त्याच्यामध्ये तयार होत राहतील. त्यांच्या कॅडरला चार्जडअप ठेवण्यासाठी म्हणून एकनाथ शिंदेंच्याकडनं हा जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू आहे का, अशी एक शंकासुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये होऊ शकते. अशा परिस्थितीमध्ये संघर्ष जर भाजप आणि शिवसेनेमध्येच अशा पद्धतीने होणार असेल तर नेहमी आकड्यांच्या गणितावरती, जे उद्धव ठाकरेंचं एक स्टेटमेंट होतं मला आठवतं या बॅकग्राऊंडमध्ये की भारतीय जनता पार्टीने त्यांचे लोक पाडायचा प्रयत्न केला असं त्यांनी आरोप लावला होता एकोणीसमध्ये. का? कारण त्यांचा मुख्यमंत्री होता व्हावा म्हणून किंवा त्यांचे नंबर्स कमी व्हावेत म्हणून त्यांचा काय म्हणतात त्या मुख्यमंत्रीपदावरचा दावा वीक व्हावा या दृष्टीने म्हणून. अशाच पद्धतीची गोष्ट उद्या शिंदेकडनं व्हायला सुरुवात झाली तर, कारण जर नंबर्सवरतीच सगळ्या गोष्टी असतील आणि यावेळेस भाजपचं म्हणणं क्लिअर होतं, एकशे सदोतीस जागा निवडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला मुख्यमंत्रीपद देऊ कसं शकतो? एकशे सदोतीस जागा निवडून आल्यानंतर आम्ही अजित पवारांना किंवा तुम्हाला मुख्यमंत्री बनवूच कसं शकतो? बावीसची परिस्थिती वेगळी होती, जरी आम्ही दुप्पट होतो आणि तुम्ही निम्मे होतात तरीसुद्धा आम्हाला तुम्हाला बनवावं लागलं, कारण ती परिस्थिती वेगळी होती, तुम्हाला तसं वचन दिलेलं होतं. पण आता तर तशी परिस्थिती नाही आणि आता आम्ही कार्यकर्त्यांना समजावू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये जर त्यांच्याकडनं हे स्टेटमेंट येत असेल तर त्याच्यातनं हा वाद अजून वाढत जाऊ शकतो. सध्या तरी भारतीय जनता पार्टीने आपलं तोंड आखडतं घेतलंय, मी हात आखडता घेतलाय असं नाही म्हणत आहे, तोंड आखडतं घेतलंय असं म्हणतोय. त्याच्यावरती कोणीही स्टेटमेंट दिले नाही. राणेंचं स्टेटमेंट तर फारच मला आश्चर्यकारक वाटलं. ते म्हणाले की आमच्यामध्ये वाद घालू नका. वाद मीडियाने लावलेला नाही आहे, तो पत्रकार फक्त प्रश्न विचारत होता, कारण dhairyasheel मानेंचं हे स्टेटमेंट आलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये त्या स्टेटमेंटवरती क्लॅरिफिकेशन देणं हे शिवसेनेकडनं अपेक्षित आहे. मला नाही वाटत की अजूनपर्यंत त्याच्यावर क्लॅरिफिकेशन आलं आहे कुठल्याही पद्धतीने, कुठलंही क्लॅरिफिकेशन आलेलं नाही आहे. पण भाजपकडनं अधिकृत कुठलीही प्रतिक्रिया याच्यावरती आलेली नाही. अजित पवारांना प्रश्न विचारल्यानंतर त्यांची प्रतिक्रिया बघण्यात मला जास्त इंटरेस्ट आहे खरं तर, फार इंटरेस्टिंग प्रतिक्रिया असू शकते, पण अजूनपर्यंत तरी त्यांच्याकडनं क्लॅरिफिकेशन आलेलं नाही. पण ही गोष्ट मला मला तरी असं वाटतं की फडणवीस लक्षात ठेवतील ह्या अशा पद्धतीची स्टेटमेंट्स येणं, आणि भारतीय जनता पार्टीसुद्धा हे लक्षात ठेवेल. ह्याला आळा कधी बसेल हे फक्त शिंदेंवरती अवलंबून आहे. ही जर त्यांची स्ट्रॅटेजी असेल की अजूनही आपलं वेगळं अस्तित्व आहे हे सतत अंडरलाईन करण्यासाठी म्हणून या गोष्टी करण्याची, पक्ष अशाच पद्धतीने चालवायचा आहे आपण अजूनही मागे, कारण शेवटी त्यांच्यासाठी एक मोठा सेटबॅक होता. सत्ता येऊन सुद्धा त्यांना सत्ता सत्तेमध्ये नाही आण येता आलं. त्याच्या दृष्टीने जर ही स्ट्रॅटेजी असेल तर त्याला भाजपकडनं काउंटर काय असू शकतं, जर भाजपचं त्याच्यातनं नुकसान होत असेल तर त्याला काउंटर काय असू शकतं याच्याकडे बघणं आवश्यक असेल अनुषा.
पण मला इन जनरल सुद्धा विचारायचं आहे, म्हणजे हे काय फक्त याच घटनेपुरतं लागू आहे असं नाही, बऱ्याचदा असं होतं की अशी काहीतरी वक्तव्य केली जातात की ज्याचे अर्थ हे भलतेच काढले जाऊ शकतात याची जाणीव असते आणि तरीही ती वक्तव्य केली जातात. तर यामागचे नेमके काय विचार असतात? म्हणजे पक्षाचा प्रमुख नेता ते बोलत नाही, ते कोणाकडनं तरी इधर बोलवून घेतलं जातं किंवा ते स्वतः बोलून काहीतरी सेट करण्याचे प्रयत्न करत असतात. तर हे अशी वक्तव्य ज्या वेळेला आणि इतकी महत्वाची, म्हणजे तुम्ही सरकारचा एक महत्वाचा भाग आहात, महत्वाचा मित्रपक्ष आहात आणि तुम्ही अशी वक्तव्य करता तर त्याचे काय परिणाम असतात, त्याचे काय मेसेज जाऊ शकतात, त्याचा काय अर्थ काढला जाऊ शकतो, या सगळ्या गोष्टींची एक खासदाराला तर नक्कीच कल्पना असणार आहे. तरीही अशी वक्तव्य ज्या वेळेला केली जातात तर त्याचे अर्थ नेमके काय असतात, की का ते केले जातात, कुणाकडनं ते करवून घेतले जातात, किंवा तो नेता जरी जे करत असेल, मे बी तुमच्या मुख्य नेत्याने प्रमुख नेत्याने करून घेतले नसेल तुमच्याकडनं, पण तो नेता जर ते करत असेल तर त्यामागचे करण्याचे त्याचे काय उद्दिष्ट असतात किंवा काय हेतू असतो त्याचा?
हे बघ, नॉर्मली कसं असतं ना की ती एक मोठी कहाणी होती की बादशाचा पोपट मेला होता आणि त्या त्याला मेलाय असं कोण सांगणार अशी परिस्थिती होती. मग ते वेगवेगळ्या पद्धतीने लोक सांगत होते की नाही तो निश्चित पडलाय, झोपलाय वगैरे असं सांगत होते. खरं कोणी सांग सांगायला तयार नव्हतं त्याच्यामध्ये. पण ब त्याच्यामुळे बऱ्याचदा ते टॅप करून बघितलं जातं की हे खरोखरच असं घडलंय का. तशा पद्धतीची परिस्थिती आहे की बऱ्याचदा पक्षाकडनं हा प्रयत्न केला जातो की जर अशा पद्धतीचं स्टेटमेंट दिलं गेलं, हे एक लक्षात घे, भाजपने सुद्धा डायरेक्ट युती कधी तोडली नाही, त्यांची सुरुवात त्या पद्धतीने त्यांनी करायला सुरुवात केली होती. म्हणजे तू आपण आपण एक पुन्हा एकदा रिव्हिजिट करूया, हिस्ट्री रिव्हिजिट करूया. दोन हजार चौदा विधानसभा निवडणूक, शिवसेना भाजपची युती तुटली, बरोबर आहे. त्याच्यानंतर दोन हजार सतरा महानगरपालिका निवडणूक, शिवसेना भाजप एकमेकांच्या विरोधात लढली. याची सुरुवात कधीही डायरेक्टली युती तुटण्यातनं झाली नाही. आधी काही काय म्हणतात लहान चणीच्या, म्हणजे फिजिकल उंचीने नाही म्हणत आहे मी, पक्षातल्या लहान चणीच्या नेत्यांकडनं काय म्हणतात स्टेटमेंट्स यायला सुरुवात झाली. त्याच्यावरती त्यावेळेस भा भाजप भाजपच्या नेत्यांनी फक्त एवढ्याच प्रतिक्रिया दिलेल्या होत्या की कार्यकर काय अनेकांचं असं म्हणणं असू शकतं, नाही पण आमची चर्चा सुरू आहे, आमचं व्यवस्थित आहे, असं अशी अशी त्याच्यातनं गोष्टी सुरू झालेल्या असतात. त्या करत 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 अशा लेवलला पोचतात की मग कुठेतरी एक निर्णय घ्यायला लागतो की नाही आता आपण हे केलं पाहिजे. त्याची रिॲक्शन काय होती आहे हे बघण्यासाठी पण या गोष्टी केल्या जातात. बिहारमध्ये सुद्धा आता काही थेट कोणी बोलत नाही भाजपचा मुख्यमंत्री होईल, पण पक्षातल्या वेगवेगळ्या लोकांकडनं काही काही वेळेस स्टेटमेंट केली जातात आणि ती माघार घेतली जाते. भाजपच्या तिकडच्या प्रदेशाध्यक्षांनी स्टेटमेंट केलं की यावेळेस भाजपचा मुख्यमंत्री होणार, मग त्याच्यावरती खूप गदारोळ झाला, जेडीयूतनं रिॲक्शन आली, मग ते प्रकरण शांत झालं. अशाच पद्धतीने कुठेतरी
इथे सुद्धा झाली ना, म्हणजे मुंबई महापालिकेवर आमचाच महापौर होणार, हे फडणवीस मला नाही वाटत की एवढं रिपिटेटिव्हली किंवा सतत बोलत असतील, पण नेत्यांकडनं ते बऱ्याचदा त्याचा उल्लेख होता.
आमचाच महापौर होणार आहे कधीच नाही. हम्म.
त्याच्यानंतर eknath shinde यांनी सरकारचा भाग असायला हवं हे पण बाकीचे नेते बोलत होते.
हम्म.
eknath shinde त्यावेळेला या सगळ्या विषयावर मौन बाळगून होते आणि ते नेत्यांकडनं बोललं जात होतं की नाही त्यांनी सरकारमध्ये असायला हवं वगैरे वगैरे.
हां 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 एक्झॅक्टली. त्याच्यामुळे ना अशी स्टेटमेंट्स देऊन एक टॅप करून बघितलं जातं की ह्याच्यावरती प्रतिक्रिया काय येत आहेत, रिॲक्शन्स कशा पद्धतीने येत आहेत, त्या रिॲक्शन्सना काउंटर कशा पद्धतीने केलं जात आहे आणि इन पब्लिक ह्याची रिॲक्शन काय पद्धतीने होते. जर ही प्लॅन स्ट्रॅटेजी असेल तर, हे जर फक्त रिटॉरिक असेल तर मला असं वाटतं की dhairyasheel मानेनी अननेसेसरी या या गोष्टीमध्ये एक वाद <laughs> निर्माण केलेला आहे, टू स्कोअर सम पॉईंट्स असं आपण त्याच्यामध्ये म्हणूया. पण कधी कधी या रेटॉरिकचा फायदाही होतो की मग प्रत्यक्षात सुद्धा या गोष्टी घडू शकतात की त्याचा एक प्रेशर बिल्टअप होऊ शकतं त्याच्यामध्ये एक स्वतःची. कारण शेवटी बघ, एक लक्षात घे, विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपद न मिळाल्यानंतर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला आपलं वेगळं अस्तित्व टिकवणं हे आवश्यक आहे.
त्यांना काही भारतीय जनता पार्टीच्याच मांडलिक पक्ष म्हणून सतत राजकारण करता येणं शक्य नाही. अशा पद्धतीने त्यांचा पक्ष वाढू शकणार नाही. ज्या पद्धतीने एकशे सदोतीस भाजपच्या महाराष्ट्र विधानसभेत आल्या, उद्या त्याच पद्धतीच्या जागा मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका आणि इतर ठिकाणी आल्या तर पक्ष चालवणं कठीण जाईल. अशा परिस्थितीमध्ये एवढा जो काही अट्टहास केला आहे त्याच्यामध्ये स्वतःचं वेगळं अस्तित्व जर ठेवायचं असेल तर त्या पद्धतीने अशा पद्धतीची स्टेटमेंट्स येणं, वेळ प्रसंगी कधी कधी भाजपवरती, केंद्रीय नेतृत्वावरती नाही पण इथे कोणावरती तरी टीका करणं, अशा गोष्टी करत राहाव्या लागतील. त्याच्यातनं सुद्धा, त्या भागातनं सुद्धा आपण बघू शकतो की हे स्टेटमेंट अशा पद्धतीने केलं आणि तिकडे स्वतः शिंदे उपस्थित होते, बरोबर आहे, त्या ठिकाणी. ही पण एक गोष्ट आपण महत्वाची त्याच्यामध्ये ठेवली पाहिजे. म्हणजे त्यांच्या अपरोक्ष केले गेलेलं स्टेटमेंट नाही आहे, त्यांच्या उपस्थितीमध्ये झालेलं कदाचित हे स्टेटमेंट आहे त्याच्या त्याच्यामध्ये. सो ती गोष्ट माझ्या मते, आणि या स्टेटमेंटला शिवसेनेतनं कोणीच काउंटर करणार नाही, ह्या गोष्टीला शिवसेनेतनं कोणीही काउंटर करणार नाही, कारण त्यांना माहिती आहे की सध्या eknath shinde ह्यांचंच पूर्णपणे वर्चस्व आता शिवसेनेवरती आहे. It is not the situation दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निकालांपूर्वी की ज्यावेळेस जर निकाल वरखाली झाले असते तर त्यांच्या सिच्युएशनवरती प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलं असतं, तशी परिस्थिती नाही आहे. सो आणि ही गोष्ट भारतीय जनता पार्टीने शिंदे मुख्यमंत्री असताना केलेली आहे, त्यांच्याकडनं काही स्टेटमेंट्स अशी झालेली आहेत, पण ती प्रत्यक्षात अस्तित्व उतरली कारण भारतीय जनता पार्टीला तेवढ्या सीट्स मिळू शकल्या. तर त्याच्यावरचा दावा कायम ठेवण्याचा प्रयत्न हा कुठेतरी त्यांच्याकडनं सुरू आहे, पण तो अंगलट येऊ शकतो का, तर मला असं वाटतं की कदाचित तो अंगलट येऊ शकतो, कारण भारतीय जनता पार्टी आत्ताच्या परिस्थितीत महाराष्ट्रात तरी कमीत कमी या गोष्टी जरी बोलले नसतील तरीसुद्धा लाईंग डाऊन ज्याला आपण म्हणतो ना की ठीक आहे जाऊ दे सोडून द्या, अशा पद्धतीने घेईलच याची गॅरंटी आत्ता आपल्याला देता येत नाही अनुजा.
प्रत्येक वेळी मे बी प्रत्येक वेळी एखाद दुसरं मे बी इग्नोर केलं जाऊ शकतं.
प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी एका दुसरं ठीक आहे, एका दुसरं कधीतरी हे होऊ शकतं, पण जर ते रिपिटेटिव्ह व्हायला लागलं, स- एका पर्टिक्युलर वेळेनंतर सलग व्हायला लागलं तर मात्र नक्कीच त्याच्याबद्दल ती गोष्ट होऊ शकते.
बघूया यावर शिंदेना शिंदेपेक्षा खरं तर तुम्ही म्हणालात तसं की अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या प्रतिक्रिया फार इंटरेस्टिंग राहतील. सध्या तरी तशा दोघांकडनं प्रतिक्रिया आलेल्या नाही आहेत. भाजपच्या नेत्यांकडनं म्हणजे एक आहेत नारायण राणे की ज्यांनी म्हटलेलं आहे की ही आग लावली जाते आमच्यामध्ये, आणि दुसरे आहेत गिरीश महाजन ज्यांचं म्हणणं आहे की ठीक आहे असू दे, टेक्निकली तरी देवेंद्र फडणवीसच मुख्यमंत्री आहेत, हे सुद्धा त्यांनी अधोरेखित करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म.
पण फार वाद वाढणार नाही याची सुद्धा काळजी ही भाजपच्या नेत्यांनी घेतलेली आहे.
हम्म.
फार सावध वक्तव्य करून किंवा काउंटर अटॅक नाही केला त्यांना मे बी इंटरनली करतील की नाही आपण बघू, म्हणजे त्याबद्दलची सुद्धा माहिती समोर येईल.
काउंटर अटॅक नाही केला काही. हम्म. हम्म.
पण आज हा आपण विषय चर्चेला घेतलेला आहे. दिवसभरात अर्थात तुम्ही पुण्यासंदर्भातले सुद्धा अपडेट्स मुंबई तकवर पाहिलेलेच असतील.
हम्म.
पुण्यातल्या दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाकडनं सुद्धा आज एक पत्रकार परिषद घेण्यात आलेली आहे आणि जो अहवाल आहे चौकशी समितीचा तो सुद्धा समोर आलेला आहे, त्याही बद्दलचे आम्ही लाईव्ह केलेले आहेत. आणि थोड्याच वेळामध्ये आजचा मुद्दामध्ये सुद्धा एक महत्त्वाचा विषय घेऊन आम्ही पुन्हा एकदा लाईव्ह येणार आहोत. दिवसभरातले असेच सगळे महत्त्वाचे लाईव्ह अपडेट्स आणि त्यांची विश्लेषण पाहण्यासाठी मुंबई तकचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Mumbai Tak डॉट इन आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट द्या. हे लाईव्ह पाहिलं त्याबद्दल धन्यवाद.